जय भीम. अखंड विश्वाला शांततेचा महान संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कार्याला प्रथमतः विनम्र अभिवादन. खरं तर आज माझी आई कालकथित सुशीला धोंडीराम कांबळे आईच्या तेराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त या ठिकाणी आयोजित तेरावा पुण्यस्मरण दिन या ठिकाणी घरगुती पद्धतीने आम्ही साजरा करीत आहोत. खरं तर खरं तर दहा नोव्हेंबर दोन हजार तेरा हा आमच्या कुटुंबियासाठी काळा दिवस होता. या दिवशी आमचं सारं वैभव हरवलं. काळाच्या पडद्याआड माझी आई आम्हा सर्वांना सोडून गेली. आज आईला जाऊन बारा वर्ष पूर्ण होत आहे. एक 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 दिवस, एक वर्ष असे बारा वर्ष निघत गेली, निघून गेली. उद्यापासून तेरा वर्ष सुरू होते. खरं तर एखाद्या आई नसलेल्या मुलाला हे दुःख काय आहे हे कळणार आहे. खरं तर आईशिवाय जन्मच वाया जातो. खरं तर आईशिवाय जगणं म्हणजे एक एक सेकंद मरणं आहे. ज्याच्याकडं आई आहे त्याला आईची किंमत कळणार, परंतु त्याहीपेक्षा ज्यांच्याकडं आई नाही त्याला आईची किंमत अधिकच कळणार. खरं तर काळाच्या ओघामध्ये ही बारा वर्षे कशी गेली कळली नाहीत. आज आईनं खूप कष्ट केलं होतं. त्या कष्टातून आम्हा तिघा भावंडांना शिकवलं आणि शिकून आम्ही आता चांगल्या कामावरती आहे, नोकरधंद्यावरती आहे. पण हे जे वैभव बघायला माझी आई नाही याचीच एक मनामध्ये प्रत्येक दिवशी खंत वाटते. आणि सगळं असून सुद्धा वैभव आज कवी यशवंत यांची एक कविता आहे, आई आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई मज कानी, मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुटारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरं तर या कवितेच्या या पंक्तीतच सर्व काही सार आहे. खरं कारण ज्यांच्याकडे आई नाही, ज्यांच्याकडे वडील नाही, त्यांना त्यांची किंमत विचारा. खरं तर आज या घरगुती पद्धतीने या ठिकाणी बौद्ध विधीप्रमाणे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज तेरावा पुण्यस्मरण दिन आईचा या ठिकाणी साजरा करतोय. सर्वांना जोडा. त्रिशरण पंचशील या ठिकाणी आपण सर्वांनी ग्रहण करणार आहोत. सर्वांना जोडायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादि. साधु, साधु, साधु.
वनगंधगुणं पेतं एतं कुसुमसंतति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोरहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पूयेन मेतेन लभामि मोकं. बप्पु मिलायति यदा इदं मे कायो तथा याति विनाशभाव. घनसारदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमोननं. सुगंधिकाय वंदन अनंत गुणगंधिना सुगंधिनाह गंधेन पूजयामि तथागता. बुद्ध धम्म च संघ सुगुतन भवा धातु वा धातु गब्बे लंकाय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके च तूपे सभ्ये बुद्ध सबिंबे सकल दस दिसे केसलोमादि धातु वंदे सभ्ये बी बुद्धं दशबलतनुजं बोधिचेत्यं नमामि. वंदामि चेतियं सब्बठाने सुपठित शारीरिक धातु महाबोधि बुद्धं रूपं सकलं सदा. ओके, समेक उठा दोघं आणि पोटला फुल घाला तिथं. समोर उंच तिथं फोटो ठेव, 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 तिथंच ठेव, तिथंच ठेव, तिथं ठेव, तिथं. हा ठेव, हा ठेव, बस खाली. हा ठेव सकू. हा या इथं बस. फुलं घ्या, फुलं घ्या. भीमस्मरण. सकल विज विदुरयानं देवरूपं सुजीव निमल चक्को गभीरगस गरवर्णं सुखाय अभयचित्त निभय कामं सुरत धम्मं सुपेमं विरतरज्ज सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. भीमस्तुती. दिव्य प्रभरत्न तो साधो वरदान तो आद्य कुलभूषतो भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धारा भगवंत आमचा करा मुक्ती काजा चौदार संगरी शस्त्रधरिता करी आपला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाईता उजाळीला गंतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासे शरण धम्मासे शरण संघासे मी भीमराजा, मी भीमराजा, मी भीमराजा.
हा बस. शरणते नत्ति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वचेन होतु मी जयमंगलम. नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वचेन होतु मी जयमंगलम. नत्ति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्ज वचेन होतु मी जयमंगलम. साधु साधु साधु.